हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारचं मी रात्रीचं तुमच्याशी म्हणजे जेवणाचं रुटीन शेअर करत आहे. कारण मी सकाळपासून तर काय ब्लॉग बनवला नाही आहे, कारण आज माझे मिस्टर पण गेलेले मुलांना आणायलासाठी, मग ते दुपारी गेलेले बारा वाजता, मग नंतर मुलांना घेऊन वगैरे आले. तर ते म्हणजे जेवणाच्या टायमिंगपर्यंत आली माझी मुलं, आम्हाला वाटतं तीन तरी वाजले असतील त्यांना घरात पोचायला. मग नंतर कसं होतं, रात्रीचीच मी भाजी बनवलेली होती, कारल्याची भाजी, तर त्यांना ती आवडत नाही जास्त, तरी पण त्यांनी खाल्ली. मी म्हटलं कारल्याची भाजी आहे, तर मला बोलतायत की नाही आवडत. माझी भाजी छान झालेली म्हणजे कारल्याची, त्याची पण काही मी रेसिपी तुमच्या शेअर केली नव्हती, पण भाजी छान झालेली. मग म्हटलं करू द्या काय दुसरं तुम्हाला काय पाहिजे असं म्हणजे आवडत असेल ते, तर बोलतायत नको आता जे बनवलं आहे तेच दे. तर मग त्यांना मी तीच दिलेलं. मग त्यांनी काय केलं, मसाला मसाला काढला <laughs> आणि बाकीचं साईडला केलं, म्हणजे जे कारलं होतं ते साईडला केलं. मग ते आंघोळ वगैरे आले की पहिल्यांदा त्यांनी आंघोळ केल्या, कारण आंघोळ्या त्यांना कराव्याच लागतात, कारण तिकडून एकतर गरमीत नाही येतात आणि कसं होतंय मोठ्याला सगळं व्यवस्थित जमतं, व्यवस्थित करायला आंघोळ वगैरे, पण छोट्याला जमत नाही. इतका काळा होऊन येतो ना तिकडून आला की, एकतर मध्यम कलरचे आहेत, म्हणजे माझ्यासारखीच आहेत मध्यम रंगाची माझी मुलं, त्याच्यामुळे कसं होते सावळी आहेत म्हणजे रंगाने, मी पण सावळीच आहे, माझी मुलं पण सावळीच आहेत. मग ते कसं होतं एकदम जास्तच बाहेर असल्यामुळं म्हणजे काळे पडतंय. मग म्हटलं थांब तुला सोहम तुला पहिल्यांदा आंघोळ घालते, कारण छोट्या मुलाचं नाव माझ्या सोहम आहे आणि त्याला जोपर्यंत घासून मी व्यवस्थित आंघोळ घालत नाही ना तोपर्यंत मला चैन पडत नाही. तो कधीही येऊ द्या, मला त्याला असं वाटतं की पहिल्यांदा त्याला घासावं, चांगला चकाचक करावा, कारण तिकडे तो स्वतः हाताने आंघोळ करतो, तो काही व्यवस्थित करत नाही. मग आंघोळ वगैरे करून जेवली नंतर, आणि आता तेव्हापासून झोपलाय बघा. मग अशी त्याला चहा दूध दिलं, तो पण त्याला उठवलं, तेवढ्यापुरतं चहा दूध प्यायपर्यंत उठला. आणि आता मला वाटते पावणे सात वाजले तरीसुद्धा तो झोपलेलाच आहे, म्हणजे तो कंटाळा खूप मोठा बसलाय अभ्यास करत त्याला, कारण त्याचं दहावीचं वर्ष आहे. मग त्याला पण ट्यूशन वगैरे लावायचं हे आम्हाला बघावं लागेल, कारण आत्तापर्यंत तर काय मी ट्यूशन वगैरे लावलेलं नाही माझ्या मुलांना. म्हणजे छोट्याला लावलेलं फक्त नवोदयसाठी लावलेलं, असं क्लासच्या ट्यूशनला असं मी कधी लावलंच नाही, मोठ्याला तर कधीच लावलेलं नाही. मग त्याच्यामुळे आता बघणार आहे त्याला लावावं लागेल, कारण दहावीचं वर्ष आहे. पहिलं कसं आपलं माझं पण काय आपलं मध जमते मग शाळा आहे, बारावी झालेली आहे marathi मिडियमनं, ते पण आर्ट्सनं आर्ट्सनं झालेले आहे. मग एवढं काय मला पण जमत नाही. पहिलं आपलं मी घेऊन बसायची, बसा म्हटलं की ते पण छोट्यापणी बसायची, करायची क्वेश्चन आन्सर एखाद्या वेळेस मी आपली विचारायची, जेवढं मला जमेल तेवढं, म्हणजे लिहिता वाचणं येण्यापुरतं इंग्लिश येतं, जास्त काय मला इंग्लिश कळत बिळत नाही, तरी पण आपलं मी करून घ्यायची आणि ती करायची. पण आता दहावीचं वर्ष आहे, मग मला पण सगळं इंग्लिश मिडियमचं जमत नाही. मग आता म्हटलं पोरांना लावावं ह्या वर्षी ट्यूशन, तरी तो बोलतोय राहू दे मम्मी कशाला लावते ट्यूशन, तरी पण त्याचे पप्पा बोलतात नाही ह्या वर्षी लावूया, जे तुझा म्हणजे सब्जेक्ट कमजोर आहे त्यासाठी लावूया, कारण सायन्स वगैरे थोडंसं त्याचं मार्क त्याला कमी पडलेले आहेत. मग काळजी घेणं हे आपलंच काम आहे, कारण पैशाकडे जर जास्त पण बघत बसलो तर म्हणजे कसं होणार ना, म्हणून. आणि तो विचार करतो माझा मुलगा, त्याला वाटतं की किती, मला बोलतं की किती पैसे लागतात ट्युशन लावायला, अगोदर मला सांग. तर म्हटलं मला काय माहीत नाही. म्हणजे त्याचं म्हणणं की पैसे जात असलं तर राहू दे, माझा मीच करतो, पण तरी पण नाही लावावं, कारण दोनच महिने आहे तिथं, परत ती जाणार त्यांच्या तिकडंच, म्हणजे जिकडं नवोदयला आहेत ना दोघं पण, मग तिथंच जाणार. मग त्यापेक्षा आपलं दोन महिनं काय मॅथचं सायन्सचं लावल तेवढं ठीकच आहे. तर तेही मी आता उद्याच्याला जाऊन चौकशी करणार आहे की म्हणजे ट्युशनला पैसे वगैरे किती बोलतायत काय ते. म्हणजे आता पैसे किती पण असू द्या, मी तर लावणारच आहे त्याला, मी प्रयत्न तोच करणार आहे की त्याला ट्युशनला लावायचं वगैरे. तर मी आता तुम्हाला संध्याकाळच्या जेवणाचं रुटीन करते. मग आता दुपारी पण त्यांनी कसं तरी आपलं कारल्याची भाजी खाल्ली, नाही आवडत तरी पण त्यांनी खाल्ली. तर आता म्हटलं मग अंडा करी वगैरे बनवावी, कारण माझ्या मुलांना आवडतं थोडंसं चिकन वगैरे, पण तिथं काय त्यांना भेटत नाही, अंडी चिकन तसलं काय भेटत नाही. तर मग माझ्या मुलांना थोडंसं तर आवडतं. मग आता म्हटलं आपलं अंडा करी बनवावी दोघांना पण. तो छोटा उठलाच नाही अजून, तो कंटाळा आहे खूप, तो उठेल तेव्हा उठेल आता. पण मी आता जेवण बनवून घेते, अगरबत्ती वगैरे माझं लावून झालेलं आहे देवाला. तर मग आता पहिल्यांदा जेवण बनवते. तर अंडा करीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते, म्हणजे जशी मी बनवते ती माझी पद्धत, मी आपल्या तिकडच्याच पद्धतीनं बनवते मी, खोबरं लसूण वगैरे घालून. पंजाबी लोकं जी बनवतात ना त्याच्यात खोबरं लसूण नसतं, बाकी टोमॅटो कांद्याची पेस्ट असते. तर टोमॅटो टोमॅटो कांद्याची पेस्ट तर मी टाकतेच, तरी पण मी मला खोबरं लसूण आवडतं त्याच्यामुळं मी तेही टाकते. तर चला पाहूया रेसिपी आता अंडा करीची आणि मी रात्रीच्या जेवणाचं रुटीन मी तुमच्याशी. इथे अंडा करी बनवण्यासाठी मी एक अंड असं मॅश करून घेतलेलं आहे. चार पाच अंडे मी इथं शिजवून घेतलेली आहेत. तर अंड ही दोन अंड्याला काय झालं कुणास ठाऊक, ते अशा पद्धतीनं शिजली गेली, चार सळ शिजली सळी गेली आणि हे दोन असं झालं, कशामुळे झालं कुणास ठाऊक. आणि इथं मी तीन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि कच्चंच घेतलेलं आहे सगळं वाटण. अशाही पद्धतीनं मी करते, कधी कधी मसाला कांदा अगोदर भाजून पण करते, कधी कधी असंच कट करून पण करते. अशी पण छान लागते, फक्त मसाला व्यवस्थित भाजायचा तेलामध्ये. थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि जिरा अर्धा चमचा घेतलेले आहेत आणि दोन टमॅटो टोमॅटो घेतलेले आहेत, तेही मी कट करून घेतलेले आहेत. तर ह्याचं एकत्र वाटण करणार आहे मी, सगळ्या मसाल्याचं एकत्र वाटण करणार आहे. फक्त माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, कारण आज कोथिंबीर नाही म्हणून मी टाकली नाही, तुमच्याकडे असेल तर टाका. फक्त कच्चा मसाला घेतला ना की तेलामध्ये व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा, भाजीला चव छान येते जरी आपण नाही अगोदर भाजून घेतलं तरीही. तर बघा इथे मी गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा मी जिरं टाकलेलं आहे, थोडंसं जिरं तडतडलं की जो आपण मसाला बारीक करून घेतलेला सगळा लसूण कांदा टोमॅटो ते टाकून घेतलेलं आहे मी. आणि ते व्यवस्थित असं छान असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत.
तर मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजायचा आहे, कारण आपण पूर्णपणे मसाला कच्चा घेतलेला आहे, त्याच्यामुळं मसालाही व्यवस्थित भाजून घे घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथे बघा मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे, म्हणजे लवकर मसाला भाजतो, तयार होतो लवकर मसाला त्याच्यासाठी. आणि एका साईडला मी इथं आता जे अंडी घेतलेले आहेत उकडून त्यांना मी थोडंसं कट करून घेत आहे चाकून, म्हणजे त्याच्या आतपर्यंत मसाला जातो. तर ही मी पटकन होणारी अशी अंडा करी मग तुमच्याशी शेअर करत आहे. अगोदर मसाले वगैरे काही भाजून घ्यायची गरज पडत नाही, फक्त मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजला की एकदम छान अशी टेस्ट येते या अंडा करीला. तर इथं बघू शकता मसाला व्यवस्थित असा मी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला भाजून घेतलेला आहे आणि गॅस कमी केलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. तर इथं ना हा गरम मसाला आहे, तर हा मी चिकनच्या अंड्याच्या कालवणामध्ये जास्त करून वापरते. फक्त मी इथं धना पावडर टाकायची विसरून गेले, मला वाटलं टाकली पण मी टाकली नव्हती. तर एक अर्धा एक चमचा धना पावडर टाकायची, धना पावडरीमुळेही कालवणाला टेस्ट छान येते. आणि आता ते व्यवस्थित असं मी सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित असं. मसाला व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये आपण आता ग्रेव्हीसाठी पाणी टाकायचं, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि त्याची त्यामुळे भाजीही चवीला छान लागते. तर पाणी टाकून मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा जेवढं मसाला भाजण्यापुरतं पाणी आवश्यक होतं तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता कमी गॅसवरती मसाला थोडा वेळ भाजून घे म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा सात आठ मिनटं झालेली आहेत. सात आठ मिनटानं ते मी झाकण उघडून बघितलेलं आहे आणि बघू शकता तेलही छान सुटलेलं आणि मसालाही व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी जे अंडा आपण मॅश करून घेतलेलं कुस्करून, तर मी ते पांढऱ्या भागासकट मी ते कुस्करून घेतलेलं अंडं. तुम्ही नुसता पिवळा भाग जरी कुस्करून घेतला तरी चालू शकतो. तर मी पूर्ण अंडच पांढरं आणि पिवळं कुस्करून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये जे उकडून ठेवलेली अंडी होती ती सर्व मी टाकलेली आहेत आणि तेही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर भाजीमध्ये मी इथं गरम पाणी करून टाकलेलं आहे, थंड पाणी नाही वापरायचं, गरम पाणी वापरायचं. जास्त करून म्हणजे नॉनव्हेज भाजीला गरमच पाणी वापरलेलं छान लागतं आणि रेग्युलर भाजीलाही तुम्ही गरम पाणी वापरू शकता, त्याने चव छान येते. तर इथे बघा भाजी जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे होता तेवढा मी बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर पहिलं पण मीठ टाकलेलं हे हिशोबात घेऊनच मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून व्यवस्थित असं ह्या कालवणाला ना एक उकळी येऊन द्यायची आहे, छान अशी बिन झाकण ठेवता एक उकळी येऊन द्यायची. तर इथं बघू शकता इथं उकळी यायला लागलेली आहे भाजीला, म्हणजे कालवणाला आम्ही का कालवण बोलतो. तर इथं बघा मी मिक्स करून घेते उकळी आल्यानंतर आणि मिक्स झालं म्हणजे असं थोडंसं पळीनं हलवून घेतलं की त्याच्यावरती आता मी एक झाकण ठेवून घेणार आहे. आणि झाकण ठेवून छान असं पाच दहा मिनटं म्हणजे जोपर्यंत मसाला चांगला म्हणजे हे होत नाही, शिजत नाही तोपर्यंत कालवण छान असं थोडंसं आटत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर माझं कालवण इकडं शिजवून झालेलं आहे आणि एकीकडं मी इकडं रोट्या पण करून घेतलेल्या आहे. तर तुम्हाला मी कालवण पण दाखवते की कशा पद्धतीने तयार झालेलं आहे. तर रोट्याही माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर मी आज काही रोट्या बनवताना सगळा व्हिडिओ काय मी तुमच्याशी शेअर केला नाही आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या रोट्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता माझ्या मुलांनाही भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे मी आता त्यांना पहिल्यांदा जेवण वाढणार आहे. मुलं अगोदर जेवतील आणि नंतरच मग आम्ही दोघं जेवणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली अंडा करी तयार झालेली आहे आणि एकदम सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. अंडा करी मी दोन तीन पद्धतीने करते. तर एक पद्धत मी सुरुवातीला अगोदर शेअर केलेली आहे, माझा चॅनल नवीन होता त्यावेळेला. त्याच्यानंतर ही मी ही एक पद्धत मी तुमच्याशी शेअर करत आहे आणि ही खूप छान चवीला लागते, तर नक्की करून बघा. तर आता मी माझ्या मुलांना इथे जेवण वाढत आहे. तर किचन वगैरे थोडंसं मी पीठ वगैरे सांडलेलं ते सगळं साफ करून घेतलेलं आहे आणि आता इथं पहिल्यांदा मी मुलांना जेवायला वाढत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी अंडा एकच अंडं मी अगोदर दिलेलं आहे, तर खाल्लं तर मी अजून एक एक पण त्या दोघांना देणार आहे, कारण त्यांच्यासाठीच मी बनवलेले आहेत. पण फक्त ती दोन अंडी कशामुळे तशी झाली, मला वाटते ती शिजताना फुटलेली थोडीशी, त्याच्यामुळं ते तशी झालेली आहेत. तर इथे बघा मी आता त्यांना रोटी वगैरे पण देते. त्यांना कांदा वगैरे दिलेला नाही आहे, तेच नको बोलले की आम्हाला नको कांदा वगैरे, आणि लिंबू काय माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळं मी दिलेलं नाही. तर या जेवायला. आणि मी इथं माझ्या सोहमला म्हणजे छोट्या मुलाला माझ्या मी विचारते कसं झालंय ते. कैसा बना है सोमू?
अच्छा बना.
अच्छा है? नमक नमक सब ठीक है?
ठीक है,
अच्छा लगा?
हाँ.
खाले पेट भर के. हाँ वगैरे झाल्यानंतर इथे बघा मी किचन साफ करून घेतलेलं आहे पहिल्यांदा आणि नंतर मी इकडं हे बनवाय म्हणजे भांडी घासायला लागलेली आहे. तर सगळी भांडी मी आता घासून घेणार आहे, कारण मी संध्याकाळची जास्त करून भांडी ठेवत नाही आहे. एखाद्या वेळेस जर मग एखाद्या वेळेस राहिली तर राहिली, नाही तर किचन क्लीन करूनच मी झोपते, म्हणजे व्यवस्थित सकाळचं पण फ्रेश वाटतं किचनमध्ये यायला आणि सगळं काम करायला पण छान वाटतं. माझा हा व्हिडिओ उद्या येणार आहे. तर उद्या एक मे आहे आणि उद्या महाराष्ट्र दिन आहे. तर महाराष्ट्र दिनाच्या माझ्या सर्व भावांना आणि बहिणींना खूप खूप शुभेच्छा. तर अभिमान आहे की आपण मराठी असल्याचा आणि आम्ही महाराष्ट्रातला असल्याचा, याचाही आम्हाला खूप खूप अभिमान आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र दिनाच्या माझ्या सर्व बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आणि अशा पद्धतीनं मी जी होती ती भांडी सर्व घासून वगैरे घेते आणि किचन. तर बघा झालेले आहेत जेवणं वगैरे आणि भांडी वगैरे घासून पूर्णपणे किचन क्लीन करून आत्ता मी निवांत झालेले आहे. तर आजचं अशा पद्धतीनं मी माझं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि मला जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या ताई मला नवीन पाहत असतील त्यांनी मला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. जसं तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओंना प्रेम दिलं त्याच पद्धतीने याही व्हिडिओला द्या.
आणि आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना शुभरात्री, धन्यवाद.